आजी, मी आले. कोणासोबत आली का तू? पप्पासोबत आले माझ्या. पप्पाने आणले मला आणि लगेच म्हणते चल घेऊन वापस चल म्हणते. तर मला इथं राहायचं आजी. पप्पाला सांग ना का तू आजी, मला इथं राहायचं म्हणून. बाळा, तुझी शाळा बुडते म्हणून म्हणतो का तो. आजी, आपल्या शेतात हरभरा होता ना का आजे? मला हरभरा खूप खाऊ वाटायला का आजे. अगं माग गांजाचे गांजा होत्या ग, आता हरभरा काढलं ना ग. माग दोन तीन भारे ठुलते, पण तू काय आलीच नाही गावाकडं. आता सगळं हरभरा काढलं बी आणि इकलं बी तुझ्या आज्यानं. बर, मग आता काय नाही का ग आजे आपल्या शेतात? चल ना, शेतात जाऊन येऊ ग आजे. चल ग. आजोबा कुठं गेले ग आजे? मला आजोबाला भेटायचं ग आजे. आजोबा कुठं गेले ग आजे? बाळा, ते मार्केटला गेले तर. आज बाजार असतो ना मार्केटचा, भाजीपाला आणाय गेले तर येतीलच आता. फोन लावते मी त्यांना, तुला काहीतरी खाऊन या घ्या, खाऊ घेऊन या म्हणून बाजारातून. दीदी आली म्हणून सांगते की द्यायला. हो हो आजी, सांग त्यांना फुटाणे आणायला सांग. मला फारच आवडतात ग आजी फुटाणे बाजारातले. सांग ना बाबाला आजी, आणायला सांग. हो हो, सांगते. आणि तू पप्पा कुठे आहेत? तू पप्पासोबत आली, पप्पा तर आले नाही घरी. अगं पप्पाला वाटे तर त्यांचे मित्र भेटले, त्यांना तिथंच गप्पा मारत बसले. चला म्हणलं घरी लवकर, तर काय आहे पप्पा बी. बरं बरं, येईल येईल येईल. तो बी येत नाही ना ग गावाकडं. मित्र हे भेटले असतील कोणी, त्याला सांगते येत जाय गावाकडं, तर काय येतं नाही तुला. नोकरीचं खुसं टेन्शन आहे त्याला, गावाकडं नाही यायचं नकच म्हणतो. आई गावाकडेच येऊ देत नाही आजी, नको म्हणते त्या गावाकडं. काय गावाकडं, मला फारच आवडतं गावाकडं राहायला, पण काय मम्मी येऊ देत नाही गावाकडं आजी. ती तशीच आहे, तिला कामाचा कटाळा म्हणून गावाकडं नका म्हणते. तिला वाटतं की दाल्या शेतात जावं लागेल, त्याच्यानं गावाकडे येऊ देत नाही ती. तुम्हाला येऊ देत नाही, ती बी येत नाही. पण मला आजी आवडतं गावाकडे यायला. मला फारच आवडतं वातावरण गावाकडलं, मस्त मजा आहे. शाळेत जायचं टेन्शन नाही, काय नाही. शाळेत जायचं तर लय कटाळा आहे पाहिजे तुला बी. शाळेत जाण्यामुळेच येते काय तू गावाकडं? हा, शाळा शिकलं पाहिजे बाई. शाळा शिकून मोठे अधिकारी होय, मला चांगलं वाटेल, आजोबाला चांगलं वाटेल. मोठे अधिकारी झाली म्हणजे आम्हाला अभिमान वाटेल तुझा. शाळा पुढे जाऊ नको ग बाई. नाही आज मी चांगला अभ्यास करते, दादाच अभ्यास करत नाही, त्रास देतो आईला बी घरी, ढिंग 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 करीत राहतो. माझा विचार राहिला शाळेत कसा परफॉर्मन्स येते. बरोबर, चल घरात चल, तुला जेवायला देते, काहीतरी करते. काय करू ग तुझ्यासाठी जेवायला? होय ग राधा, काय करू तुझ्यासाठी जेवायला? अजय, हरभऱ्याची भाजी कर ना. हरभऱ्याची भाजी तुझ्या हातची खूप आवडते ग अजय, तू खूप छान करते अजय.
अगं पिंकी, कधी आली का तू?
आताच आले बाबा थोड्या वेळापूर्वी. तुम्ही कुठं बाजारला गेलते ना वाटतं बाबा?
नाही का, शेतात गेलतो येडा करायला. बाजारला जायचंय आता. कोण म्हणलं तुला बाजारला गेलतो मी?
आजी म्हणली बाबा, आजी म्हणली मला बाबा बाजारला गेलेत म्हणून. हो काय हो, तुम्ही बाजारला गेले नाही आणि मला तर म्हणले ना बाजारला चाललो. शेतात गेलते का? बरं बरं, बाजार घेऊन या जरा ताजा ताजा.
हो हो, जातो जातो, बाजार आणायला जातो. जाऊ सांच्या पारी जातो जरा, आता पाय दुखायले, शेताला फेरफार का हाणलं तर.
नाही नाही नाही, आता जाऊन ये बाजार, नंतर शिळा बाजार भेटतो तो ताजा भेटत आता बाजार. त्या बाजारात तुम्ही आताच पिशवी घेऊन जा, पिशवी आणून देते तुम्हाला मी. जा तुम्ही बाजार करून या.
जातो थोड्या वेळानं. राधा आली आता, राधाला भेटतो ना.
हो हो आजोबा, चला घरात चला.
चला घरामध्ये, आतमध्ये चल. चहा कर ग एकदा. राधा, मग कसं चाललंय तुझं स्कूल? अभ्यास हे करत असेल ना आता टायमाची टायमाला तू?
हो बाबा, मी फार छान अभ्यास करते. दादाचा अभ्यास करीत नाही, मला खूप ताण देतो दादा.
हो बाबा, पिंकी राधाचा खूप चांगला अभ्यास असतो. विशालच जरा अभ्यास करत नाही तो. खोडीले विशाल, फारच खोडीले विशाल. अभ्यास करीत नाही आणि काहीच नाही. अभ्यास करा हिला तंग करतो तो. स्वतः अभ्यास करत नाही आणि हिला बी अभ्यास करू देत नाही.
त्याला चांगलं समजून सांग ना मग जरा तू. त्याला जरा हॉस्टेलला टाक, नाही तर माझ्याकडे पाठवून दे, मी करतो त्याला बरोबर. तुला मी बरोबर केलंय ते काय?
हो बाबा, नाही बाबा, मीच येते तुमच्याकडे राहायला, त्याला नको. मला फार आवडतं गावाकडे राहायला. बाबा मी येऊ का गावाकडं? माझं करा टीशी इकडे तुम्ही.
तू नाही ग, तू बी नाही आणि ते बी नाही. तू घरीच माझ्यासोबतच राहणार तिथं आणि त्याला मी आता हॉस्टेलला टाकणार आहे. त्याच्याकडे बघतोच मी आता अभ्यास कसा करत नाही तर तो.
इमल, चहा झाला का इमल? आण ना.
हो आले आले आले, आणला चहा आता. घ्या दोघंही चहा घ्या आता तुम्ही. पिंकीसाठी दूध ठेवलं, पिंकीला दूध घेऊन येते. हो ते दूध चालेल ना का तुला? नाही नको, मला चहाच पाहिजे आजी, दूध नको. चहाच घेऊन ये माझ्यासाठी, दूध पित नाही मी, मला चहाच आवडतो फार. बरोबर, तुला चहा करते मग डबल. हा यांना पिऊ दे दोघांना चहा, तुला करून आणते दुसरा चहा.